सार तरुणपण मेल, काय अर्थ अशा जगण्याला, काय अर्थ अशा जगण्याला. आता म्हातारपणी म्हणे धाव देवा, सांभाळी तू विठ्ठला. काय बघा थोडक्यात फक्त सांगतोय, खूप वेळ झालाय. बालपण आपल्याला काय समजत नाही, तरुणपण आहे ते संगतीमध्ये बिघडतं. तरुण वर्गाला सांगतोय, तरुणपणामध्ये आपली संगत मित्रांनो महत्वात गेलं, संगतीनं सार तरुणपण मेल, काय अर्थ अशा जगण्याला. आता म्हातारपणी म्हणे धाव देवा, सांभाळी तू विठ्ठला. काय अर्थ अशा जगण्याला, काय अर्थ अशा जगण्याला. गेलं खेळात बालपण, घरी वाढविलं लाडान. हा, बालपण खेळात गेलं, आई वडिलांनी कशाचाही विचार केला नाही. आपला मुलगा एकुलता एक आहे, लाडानी वाढवलं. पुढे ऐका, ना कशाच ठेविल उण जन्मदात्या आई बाप, हाती ना धाम अन मिळे ना काम, हाती ना धाम अन मिळे ना काम, सुखीत या ठेविला, सुखीत या ठेविला. तारुण्याची मस्ती अंगात, आई बापाला ठेवी धाकात. हा, तरुणपण अंगामध्ये सळसळतंय कारण रक्त असतं आणि राग आपल्या आई वडिलांवर आपण काढतो. मित्रांनो सांगून ठेवतोय तुम्हाला, माझं ऐकायचं असेल तर ऐका. मनोरंजन भजन हे प्रत्येक बुवा आपल्या पद्धतीने करत असतात, पण समाजाला दोन गोष्टी चांगल्या सांगितल्या पाहिजेत.
आज जर आपण आपल्या आई वडिलांना त्रास देत असू आणि या ठिकाणी आईच्या मंदिरात या आपण येऊन दर्शन घेत असू, नतमस्तक होत असू, काहीही उपयोग होणार नाही. घरी जर आई वडील आपल्या नावाने रडत असतील तर कुठल्याही देवस्थानात जा, पंढरपूरला जा, तुळजापूरला जा, अक्कलकोटला जा, काही उपयोग होणार नाही. म्हणून माझं प्रामाणिक सांगणं आहे, जमेल तशी आई वडिलांची प्रामाणिक मित्रांनो सेवा करा. तुम्हाला कशाचंही काही कमी पडणार नाही, हे साक्षात उदाहरण तुमच्या समोर आहे. मी असंच म्हणत नाही मी चोवीस तास आई वडिलांच्या तिथे बसून असतो, पण जमेल ते प्रामाणिक करतो. ऐका, आई बापाला ठेवी धाकात, मिळे किंवा भावाची संगत, मग व्यसनाने केला या घात. हा, व्यसन करायला माझा मित्रांनो विरोध नाही, त्या व्यसनाच्या अधीन जाऊ नका. कारण म्हातारे आई वडील, आपली बायको आपली घरी वाट बघत असते आणि अंगात व्याधीला मंदिरी कधी देवासी शरण गेला, देवासी शरण गेला. हा, आणि हे जर सगळं आपण ऐकलं नाही तर म्हातारपणी काय होतं ते एका शब्दात फक्त सांगतो. कापे शरीर थर थर थरा, वृद्धपणाचा हा अवतार. हा, म्हातारपण सगळ्यात बेकार मित्रांनो. आपण सासरे असतात ना, सासरे.